अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या jejuri नगरीला सोन्याची jejuri म्हणून ओळखले जाते, ते म्हणजे जेजुरीमध्ये उधळल्या जाणाऱ्या पिवळ्या भंडाऱ्यामुळे. आणि हाच पिवळा bhandara jejuri गडावर आणि jejuri नगरीत एवढा उधळला जातो की या भंडाऱ्यामुळे jejuri नगरी अक्षरशः सोन्यासारखी पिवळी होऊन जाते आणि म्हणूनच जेजुरीला सोन्याची jejuri देखील म्हटलं जातं. मात्र हाच पिवळा bhandara आता येणाऱ्या भाविकांच्या आणि स्थानिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. या भंडाऱ्यामध्ये होत असलेल्या भेसळीमुळे भाविकांचे आरोग्य धोक्यात आले. त्याचबरोबर ऐतिहासिक अशा जेजुरीच्या गडाला देखील यापासून धोका निर्माण होतोय. त्यामुळे या भंडाऱ्यात होणारी भेसळ रोखावी अशी मागणी jejuri येथील मार्तंड देव संस्थानचे माजी मुख्य विश्वस्त शिवराज झगडे यांनी केली आहे. याबाबतचे एक निवेदन त्यांनी अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री narharizirwal यांनाही दिली आहे आणि ही भेसळ थांबवण्यासाठी कारवाई करण्याची मागणीही केली आहे.
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाला हरिद्रा चूर्ण, हळद आणि bhandara हे खंडेरायाचं प्रतीक मानलं जातं. कुठलाही धार्मिक विधी असो, खंडेरायाचा जागरण गोंधळ असो, कोटंबा पूजन असो किंवा तळी bhandara असो, येथे भंडाऱ्याची उधळण ही पुरातन काळापासून चालत आलेली आहे. त्यामुळंच येथे या हळदीच्या रंगामुळे, सोनपिवळ्या रंगामुळेच या jejuri नगरीला सोन्याची jejuri असं संबोधलं जातं. परंतु गेल्या काही वर्षापासून या हळदीला म्हणजेच भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागल्याचं दिसून येतं. अनेक वर्षांपासून इथले ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग वारंवार बैठकांमध्ये सरकारला, प्रशासनाला आव्हान करतायत की भेसळयुक्त भंडाऱ्यावर कारवाई करा किंवा भेसळयुक्त भंडाऱ्याची विक्री थांबवा. परंतु काही बाहेरील व्यापारी येथे turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के असलेल्या पिशव्या येथे विक्रीस आणतात आणि त्या विकल्या जातात. त्यामुळं येथे अन्न व औषध भेसळ प्रशासनाचे मंत्री महोदय narharizirwal यांना भेटून आवाहन केलेलं आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यावर आपल्या विभागाकडून प्रतिबंध घालून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.